आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातल्या दोन लहान चिमुरड्यांच्या अत्याचाराची धक्कादायक घटना समोर येतात याचे पडसाद आता उमटण्यास सुरुवात झाली आहे. लोधिवली परिसरातल्या सेंट जोसेफ इंग्लिश स्कूलच्या बसमध्ये या अवघ्या 5 वर्षांच्या चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याने सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. यातील आरोपी क्लीनरवर कठोरातील कठोर कारवाईची मागणी होत आहे. या प्रकरणी शाळेच्या स्कूल बसमधील क्लीनर करण पाटील याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसंच पोलिसांनी आता या प्रकरणाचा तपास अधिक गतीने सुरू केला असून संबंधित स्कूल बस ताब्यात घेण्यात आली आहे. सद्यस्थितीत पोलीस त्या बसमधून पुरावे गोळा करत आहेत. दरम्यान या बसमध्ये ना कोणती महिला अटेंडंट होती ना CCTV कॅमेरे. शालेय वाहतुकीसाठी आवश्यक असलेल्या कोणत्याही सुरक्षा नियमांचं पालन झालेलं नव्हतं, हे आता उघड होत आहे. या अशा बेजबाबदारपणामुळे मुलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आलाय. या घटनेने कर्जत परिसरात प्रचंड खळबळ उडवली असून नागरिक तसंच अनेक सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आहेत. आरोपी करण पाटील याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी होत आहे. याशिवाय शाळा प्रशासनातील दोषींवरही कठोर कारवाई करण्यात यावी अशीही अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
काल दिनांक 16 तारखेला 16 एप्रिलला आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली की कर्जत ते सेंट जोसेफ लोधवली खालापूर तालुक्या हद्दीत बसेस कर्जतहून ज्या बसेस जातात मुलांच्या मुलींच्या, त्यामध्ये एक बसमध्ये एक अटेंडंट करण दीपक पाटील म्हणून आहे, तो लहान मुलींना अश्लील चाळे करत असतो. 3 ते 4 मुलींना असे प्राप्त झाल्याने त्याबद्दल गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केलेली आहे. तसंच जी बस आहे त्या गुन्ह्यातली बससुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहे. आरोपीला रिमांड करता कोर्टात हजर केले असता 22 तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडीत रिमांड मिळालेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास जो कायदेशीर प्रक्रिया आहे त्याप्रमाणे करण्यात येते. आमच्याकडे आतापर्यंत 3 मुलींची तक्रार आली आहे, 3 मुलींच्या पालकांची तक्रार आलेली आहे. त्याप्रमाणे मी सर्वांचे जबाब नोंदवून कायदेशीर प्रक्रिया करीत आहे.